एका बेलनच्या सहाय्याने आपल्याला आपले हात कमी करायचे आहेत, कमरेचा इकडचा साईडचा फॅट कमी करायचा आहे आणि वरचं पोट खालचं पोट एकदम गायब करून टाकायचं आहे. छान अशा एक्सरसाइज आहेत, फक्त एका बेलनच्या सहाय्याने आपल्याला एक्सरसाइज करायच्या आहेत. आणि हे तर काही वेगळं सांगायचं काम नाही ना, प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच असतं. तर पटकन जाऊया, एक्सरसाइजला सुरुवात करूया. खूप सोप्या सोप्या आपण ज्या गोष्टी सांगितल्या, हाता हाताचे दंड, कमरेची साईडचा भाग, पाठीमागचे गोळे, पोटाचा घेर म्हणजेच आपला फिगरचा भाग, आपला कमरेपासून वरचा फॅट आहे ना तो अगदी गायब होणार आहे. ह्या एक्सरसाइज आपल्याला करायच्या आहेत, एक महिनाभर कंटिन्यू करायचे, एक बेलन घ्यायचं आहे फिक्समध्ये एका महिन्यासाठी आणि ह्या एक्सरसाइज आपल्याला एक महिना करायच्या आहेत. वीस मिनटं करायच्या, अर्धा तास करायच्या, तुमच्याकडनं झालं तर एक तासभर तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. खूप छान आपल्याला रिझल्ट भेटणार. तर लाईक करा व्हिडिओला आणि कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. चला पटकन आपण आता जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. बेलन अशा प्रकारे आपण घट्ट पकडून घेतलेलं आहे आणि आता करायची आहे आपल्याला पहिली एक्सरसाइज. त्याच्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला पायामध्ये एवढा गॅप, हात करायचे असे वरती, हात वरती केलेले आहेत. आता एक अशा पद्धतीने पुढे यायचं, वरती जायचं, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जेवढं होईल तेवढं आपल्याला हात वरती न्यायचे, पाय थोडीशीच आपल्याला वाकवायचे, पायाला जास्त वाक द्यायचा नाही. आणि हात असे नेले, वरती नेले, या साईडला करायचं, असे नेले, वरती नेले, या साईडला यायचं. अशा पद्धतीने आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे. स्टार्टिंगलाच पन्नास पन्नासचे तीन राऊंड करायचे आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. याच्याने होणार काय, आपला इथला भाग पण कमी होणार आहे, हात पण आपले कमी होणार आहे. जर आपला इथे इथे जर मासाचे गोळे आलेले असतील ना मोठे मोठे, ते पण आपले कमी होणार आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने उभं राहायचंय, पायामध्ये थोडासा अंतर ठेवायचं, जास्त नाही एवढं. हात वरती न्यायचेत, एक, दोन. याच्याने होणार काय, हात आपले सरळ राहणार आहेत, त्याच्यामध्ये आपले हाताचे मसल्स पण स्ट्रॉंग होणार आहेत आणि लटकलेले हात आहेत ना ते पण आपले लवकर कमी होणार आहेत आणि त्याच्याने इथला फॅट पण आपला कमी होणार आहे, इथला फॅट पण कमी होणार आहे आणि आपल्या मांड्या पण कमी होणार आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप जास्त फायदा करणारी एक्सरसाइज आहे ही पण. आता अशा पद्धतीने आपण एक, दोन, तीन अशा पद्धतीने न्यायचं आहे आपल्याला. जागीच असं नाही करायचंय, म्हणजे आपल्याला हात वाकवायचे नाहीयेत, खेचायचंय. चपाती लाटत पुढे चालू आहे असं समजायचं आपल्याला. एक, दोन, तीन. ह्याच्यावरनी पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होणार आहे आणि पोट लवकर कमी होणार आहे आपलं. दो कोणतं पण, खालचं पोट वरचं पोट दोन्ही पण. सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता ही एक्सरसाइज करायची आपल्याला. याचे पण आपल्याला पन्नास पन्नासचे तीन राऊंड करायचे आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. असंच हात आपल्याला ठेवायचे. ही एक्सरसाइज मी तुम्हाला अशा पद्धतीने बसून दाखवते. तुम्ही ही एक्सरसाइज उभी राहूनच करायची. मी जर उभी राहिले तर तुम्हाला माझे हात दिसत नाही आहेत, म्हणून मी अशा पद्धतीने बसते. हात वरती नेलेले आहेत. हातामध्ये गॅपचा प्रश्नच नाही, आपण बेलन पकडून ठेवलेलं आहे म्हणून आपला हाताचा गॅप कमी जास्त होऊ शकत नाही. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता ही एक्सरसाइज आपल्याने होणार काय, आपले पूर्ण हे भाग आहे ना, पूर्ण इकडचे जर गोळे आलेले असतील आपले मासाचे ना, हे पण आपले कमी होणार आहेत. फक्त बेलनच्या सहाय्याने ही एक्सरसाइज आपल्याला करायची आणि उभं राहून करायची. मी खाली बसून तुम्हाला दाखवलेली आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज तर ठेवायचे पायामध्ये, जास्त नाही ठेवायचं, नाही तर आपलं बॅलन्स जाऊ शकतं. आता हात इथे ठेवलेले आहेत, बेलनचं असं पकडूनच ठेवलेलं आहे आपण. एक, दोन, तीन, चार, पाच. याच्याने होणार काय, पोटावरती पण दाब निर्माण होणार, इकडे पण दाब निर्माण होणार. आपल्या मांड्या जर मोठ्या असतील, हा भाग जर मोठा असेल, हा पण आपला. आता ह्या साईडला केलेला आहे, आता दुसऱ्या साईडला पण तसंच करायचंय. पायामध्ये अंतर, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोन्ही साईडला मी पाच पाच दहा सहा सहा वेळेस करून दाखवलं आपल्याला. हे दोन्ही साईडला, एका साईडला वीस वेळेस, एका साईडला वीस वेळेस आणि वीस वीसचे आपल्याला चार राऊंड करायचे आहेत. आता अशा पद्धतीने राहते म्हणजे तुम्हाला बराबर दिसेल. पायामध्ये मी मॅट जेवढं आहे ना त्याच्यापेक्षा पाय माझे मी जमिनीला ठेवलेले आहेत. आता करायचं काय, हात असे न्यायचे आपल्याला पाठीमागे होईल तेवढे. एक, दोन, तीन, चार. हळूच करून दाखवते, तुम्ही हे फास्ट करायची आहे. अशा पद्धतीने हात पाठीमागे न्यायचे, खेचून फेकायचे हात पाठीमागे अशा पद्धतीने. एक, दोन, तीन. इथे बघू शकता हात पण वाकत नाहीये, पाय पण वाकत नाही. इथे व्यायाम होतो आपला ह्या साईडच्या भागाचा आणि पोटाचा. आणि लटकलेले हात येत नाहीये. या एक्सरसाइजनी खूप लवकर कमी होणार आहेत आपले. तर आपल्याला ही करायची आहे सुरुवातीला. याचे पण आपल्याला तीस तीसचे किंवा वीस वीसचे असे चार राऊंड आरामात करायचे आहेत. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. खूप जास्त फायदा भेटणार आहे आपल्याला या एक्सरसाइजने देखील. अशाच पद्धतीने आपण बेलन पकडलेलं आहे आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. इथला फॅट असेल तर आपल्याला लवकर कमी होणार आहे. या पद्धतीने बेलन पकडायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला झुकायचं आहे. पाय इथे आपल्याला पाय आहेत ना, पाय असे करायचे नाही आपल्याला, पाय असेच ठेवायचे समोर आणि फक्त आपल्याला हा भाग वाकवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. अगदी सोपी आहे पण खूप जास्त फायदा करणार आहे आपल्या या भागाला. तर याच एक्सरसाइज आपल्याला या बेलनच्या सहाय्याने करायच्या आहेत. एक महिनाभर तुमच्याकडनं दुसऱ्या एक्सरसाइज होत. या एक्सरसाइज खूप सोप्या आहेत आणि करायच्या आहेत आपल्याला, खूप जास्त फायदा करणाऱ्या आहेत. लटकलेले हात किती पण असू द्या एका महिन्यात आपले कमी होणार आहेत. लटकलेला पोट असू द्या किती पण आपल्या एका महिन्यात कमी होणार आहे. किंवा इथे जर गोळे आलेले आहेत, पाठीमागे गोळे आलेले आहेत, ते देखील या एक्सरसाइजने आपले कमी होणार आहेत. फिगरचा भाग देखील कमी होणार आहे. याच्यासोबत थोडाफार डाएट फॉलो करायचा आहे. तर डाएट म्हटलं की सगळ्यांना टेन्शन येतं, तर तुम्ही एक करू शकता. या एक्सरसाइज करताय तर तुम्ही संध्याकाळचं जेवण लवकर करू शकता. सात वाजाच्या अगोदर जेवण करून घ्यायचं संध्याकाळचं आणि पाणी जास्त प्यायचं, सलाड जास्त खायचं, गोड पदार्थ खायचं खूप टाळायचं. तर एवढं जरी केलं आणि ह्या एक्सरसाइज केल्या तर लवकर आपलं किती पण वजन असू द्या, वरलं वरती किती पण शरीर जाड असू द्या, फॅट असू द्या, ते लवकर कमी होणार आहे. तर कशा वाटल्या ह्या एक्सरसाइज आणि आवडल्या असतील तर लाईक करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.